तर मंडळी, बऱ्याच दिवसांनी वेंगुर्ल्या गेलं, तर बरेच दिवस बरा नसल्यामुळे तुमका माझ्या चॅनलवर ब्लॉग हे दिसत नसतले, कारण मी टाकूकच नाही ब्लॉग, कारण बरेच दिवस बरा नसल्यामुळे ब्लॉग माका टाकूक वेळ भेटाक नाही. पण आज वेंगुर्ला गेल्यामुळे मी तुमका ह्यो व्हिडिओ दाखवणार असो. तर आता मासे घेऊक जाणार असो, थोडाफार काम होतं त्यामुळे वेंगुर्ला गेलेलं. आता मासे घेऊक जाणार असो, ते तुमका मी आता व्हिडिओ दाखवतोय. आणि मासे वेंगुर्ल्याक कसे ताजे मिळतात आणि कापताना पण मासे असत ते पण तुमका दाखवतले. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा. चला मंडळींनो, बऱ्याच दिवसांनी ह्यो व्हिडिओ येता आणि बऱ्याच दिवसांनी मी इलो हय वेंगुर्ल्याक मानसेश्वराक असे दिल्लो, तर मासे घेवच्यासाठी इलो आम्ही. तर तुमका आता एक एक करून आता मी सगळे मासे कसले कसले आहेत ते बघूया आपण. चला.
तर मंडळी, हय ताजे मासे मिळतात अगदी ह्या मानसेश्वराच्या बाजूकच लागान हय मासेवाली बसतात सगळे. आणि हय मासे घेऊक गेले काय कोणाकडे घेऊ आणि कोणाकडे नको असं. आता आता थोडी गर्दी कमी आहे ऊन असल्यामुळे, पण आता गर्दी हय मरणाची असते. बघूया आता कसले मासे गावतात ते. आता एक एक करून असेच फिरया, नाही तर असे शूटिंग करूक गेला काय म्हणतले हडे घे माका थडे घे मासे, म्हणून माशांची शूटिंग करूक पण खूप कठीण हा, तरी पण तुमका मी करून दाखवते. तर बघा कसले कसले मासे, तुम्हीच ओळखा कसले कसले आहेत ते.
कापता तो मासो कसलो. काय सरंगे कसे आहेत गे?
दिलंय 300 रुपयात तो
एक 300.
घे बांगडे कसे? बांगडे 100 रुपये.
1 2 3 4 5 पापलेटा असत, बरे असत भाजून खावसाठी.
350.
ती 250 काय गे?
सुंगटा नको रे. नाही घालू. त्यांनी काढल्यानंतर.
कापताना बघूचा घेऊचा. ह्यो असलो मासो गाव सरंगो 300 रुपये. 300 काय कमी नाही का की? आणि ही पापलेटा
पापलेट 350.
250.
300 होई.
कापताना घेऊचा.
तर मंडळींनो, ह्यो असा सरंगो मासो. सरंगे माशाक आता जरा जोर भरपूर असा आणि याची 7-8 कापा 10 एक कापा पडतली, पण तो खूप महाग हा, कारण मासे आता जसे जसे समुद्रात भेटणार ना तसे तसे हय महाग जातले, कारण आपली पारंपरिक मासेमारी थोडीफार आता कमी झाली. हे बाहेरचे लोक इले आणि ते लांब खोल समुद्रात ह्या करतात मासेमारी, त्यामुळे आपले आता मच्छीमारांका मासे कमी गावतात, म्हणून मासे हे सध्या महागच असतले. हे आता ह्यो सरंगो मासो खूप महाग हा, 300 रुपयाक ह्यो मासो हा, तुम्ही बघू शकताय. मना मनासा आमका मासे घेवचे रवले मनान हे 100-150 रुपयाचे कुर्ले घेतले आणि हळूहळू आता काय गावता तर मासे घेत जातलो. आजेच्या ताटात बघा तो एक खवळ्यासारखो मासो दिसतो, तो रावस हा. हे रावस मासे गावनच नाही, तरी पण बघा तुमका दाखवते, तुम्ही बघला असाल तर कमेंट करून नक्की सांगा. ह्या आजेकडे पण थोडे मासे घेतले, पाचशाही आणि थोडी बांगडुले असे मिक्स होते, ते पण घेतले कडे वेडेसाठी. आणि ह्यो बघताय तो मंडळी जाड गोलमो आणि ह्यो बारीक गोलमो, अशी जाड सुंगटा आणि बारीक सुंगटा असे दोन प्रकारचे गोलम्यांचे प्रकार असतात. खूप असतात प्रकार, मोठे पण सुंगटांचं असतं, पण असे आहे. हे आता मांजरांसाठी आम्ही 100 रुपयाचा गोलमो घेतला. ही आजी तवसो गोलमो बांधता तेव्हा तुमका एक सरंगो मासो कापताना अजून एक दाखवते. कसले काकी कापता येते मासो?
ते
सरंगे किती रुपये ते संपले?
500.
घेतले.
पन्नास.
ह्या घेतले.
किती 50?
मंडळीनं हे बघताय ते पापलेटा. पापलेटाचो 300 रुपये 5 पापलेटा होती बारीक. आणि हे ते बांगडुले बघताय ते असे हिरवेगार असे दिसतात, ते आपल्या कोकण पट्ट्यात.
मंडळी आता मासे घेऊन झालेले आसा, आता निघतो आम्ही घराक, मी आणि आई असा. तर ऊन भरपूर असा हय, आणि हय मासे घेऊ गेलं तर कसा विषय सगळीकडेच माझ्याकडे माझ्याकडे असा होता, आणि खंय घेऊ आणि काय घेऊ काय कळणार नाही. बघताय तर मासे खूप गर्दी आहे पाठी. आता व्हिडिओमध्ये एवढाच मंडळी, भेटूया अशाच कोकणातल्या
वेंगुर्ल्या बाजारात ह्या आईस्क्रीमचा कॉर्नर असा, थंय आम्ही लिंबू सरबत घेतला. जरा गरमी वाढली म्हणून थंड होवच्या साठी जरा लिंबू सरबत घेतला. आणि ह्या लिंबू सरबत मशनीत कसा बनवतात, झटकी पडटा तुमका दाखवच्या साठी ह्यो मी व्हिडिओ बनवलाय. आणि त्यानंतर आम्ही डायरेक्ट घराकडे जाताना एक मार्केट असा. वेंगुर्ल्याच्या मासे मार्केटात किती गर्दी असता ती तुमका ह्या व्हिडिओत दिसतलेच. थोडक्यात मी तुमका दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि थोडे पण आम्ही थोडेफार मासे पण घेतलेले आहेत, ते पण तुम्ही बघा.
फायनली आमचा लिंबू सरबत तयार झालेला. मी आणि आईन पिऊक सुरू केले. कडकडीत उन्हात लिंबू सरबत पिऊन भारी वाटलं आणि मस्त झालं लिंबू सरबत. आणि ह्या असा मंडळी वेंगुर्ल्याचा सगळ्यात मोठा मासे मार्केट. हय मासे घेवच्यासाठी खूप गर्दी असता लोकांची आणि बघू शकता सगळ्या प्रकारचे मासे. आणि आता बघा किती आरडाओरडा असता तो.
ते करतो.
मग ऐसा ह्या काकीकडे आम्ही सुंगटा घेतली आणि मग आम्ही चाललो घराक जावच्या दिशेक.
महाग मासे. मंडळीनो, आता मी फायनली घराकडे येलोय. ह्यो तुमका व्हिडिओ एंडिंग म्हणजे कसो पहिल्यांदा मी केला आणि बाजारात नंतर जावचा ना होता, पण वाटेत आईक दिसला म्हणून मार्केटमधलं जाऊन बघूया म्हटलं, दाखवूया. आईन पण बघूक नाही होता वेंगुर्ल्याचा बघलेल्यान, पण त्या कसा हली ह्या दिवसात आम्ही जाऊक नव्हतो. पण ह्या व्हिडिओमध्ये एवढा. व्हिडिओ जर तुमका आवडला असेल तर Konkancha Manish यूट्यूब चॅनलमध्ये सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये.